स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nital कलादर्पण. मी नितल तुमचं स्वागत करत आहे. आजही मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे Unboxing review. हे मी खास 26 जानेवारीला जे ऑफर होते त्यामधनं हे परचेस केलेलं आहे. कॉम्बोमध्ये होता हा ड्रेस. प्राईस पण याची खूप कमी होती. चला तर उघडून बघूया ज्या प्राईजमध्ये आपण मागवलं होतं त्याच प्राईजमध्ये आहे का आणि जो कॉम्बो मागवला होता तोच आपण रिसीव केलेला आहे की नाही. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून व्हिडिओ माझे सगळ्यात आधी बघायला मिळते. चला तर आपण ओपन करूया. बघू शकता तुम्ही, दोन आहे त्यामध्ये. छान आहे, कपडा पण सुंदर आहे. 3 ते 4 वर्षाच्या मुलीचा आहे हा. हे बघू शकता, हा टॉप आहे आणि ही या प्रकारे पॅन्ट आहे. कपडा पण खूप सुंदर आहे याचा, जाड आहे, खूप पातळ पण नाही आहे. आणि याची टोटल प्राईस फक्त 250 रुपयाचा हा कॉम्बो होता. बघू शकता, एका याच्यामध्ये पॅन्ट आणि टॉप आहे आणि एक फ्रॉक टाईपमध्ये आहे. बघू शकता, खूप सुंदर आहे आणि कपडा तर खूपच सुंदर आहे, सॉफ्ट आहे एकदम, असं खूप पातळ पण नाही आहे आणि जाड आहे. खरंच खूप सुंदर, म्हणजे 250 रुपयामध्ये एवढा छान कॉम्बो मलाही रिसीव्ह होईल असं वाटलं नव्हतं. आणि आपण जर शॉपमध्ये गेलो तर एकच आपल्याला घ्यायला गेलो तर आपण एकच 300-350 आपल्याला एक ड्रेस मिळतो. तो ऑफरचा हा फायदा होतो की आपल्याला डिस्काउंटमध्ये कमी प्राईजमध्ये प्रोडक्ट रिसीव्ह होतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा आणि आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.